Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
वडनेर भोलजी येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे, ज्यामध्ये स्थानिक समाजसेविका उमाताई गोपाल बोचरे यांचा छळ केल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सदर प्रकरणात अमजद बेग उर्फ बाबा मिर्झा अकबर बेग मिर्झा, वय वर्ष 37, राहणार वडनेर भोलजी याच्यावर विविध कलमांअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही घटना 1 मे 2025 ते 3 जुलै 2025 दरम्यान घडल्याचे पोलीस हकीकतीत नमूद करण्यात आले आहे. फिर्यादी उमाताई बोचरे या समाजसेवेच्या कार्यासाठी गावात फिरत असताना आरोपीने त्यांच्या छुप्या पद्धतीने पाठलाग केला, तसेच लज्जा उत्पन्न होईल असे इशारे हातवार करून त्रास दिला आणि नको त्या प्रकारे जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. त्यातच जर फिर्यादीने आरोपीसोबत काम न केल्यास तिची खोटी बदनामी करणारी बातमी प्रसारित करणार असल्याची धमकी दिली गेली. यावरून 3 जुलै 2025 रोजी वृत्तपत्राचे मालक या स्थानिक वृत्तपत्रात फिर्यादीची बदनामी होईल असा मजकूर प्रसिद्ध करण्यात आला, असंही फिर्यादीत नमूद आहे. ही तक्रार पोलीस कॉन्स्टेबल शकील तडवे यांनी ओपी चौकी वडनेर भोलजी येथे आणून सादर केली. त्यानंतर पोलीस कर्मचारी सोळंके यांनी पुढील प्रक्रिया करत गुन्हा क्रमांक 367/2025, भारतीय न्याय संहितेतील कलम 78(2), 79, 353(2), 351(2)(3) BNS अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस नाईक चिखलकर यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. या प्रकरणामुळे वडनेर भोलजी परिसरात खळबळ उडाली असून वृत्त लिहीपर्यंत आरोपीला अटक किंवा पोलिसात बोलवणे सुद्धा झाले नसल्याचे समजते. पोलीस आरोपीला अभय देत आहे असा समज येथील महिला वर्गात निर्माण झाला असल्यामुळे अशा या घटनेमुळे वडनेर भोलजी येथील महिलांमध्ये, महिला तरुणींमध्ये भीतीचे वातावरण दिसत असून पोलिसांनी त्वरित अशा आरोपीला गजाआड करावे अशीही मागणी केली जात आहे. समाजसेविकेवर झालेल्या मानसिक छळाविरुद्ध कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे.